नागपूरमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. हा धक्कादायक प्रकार सकाळच्या सुमारास राहत्या घरात घडलाय. बत्तीस वर्ष विवाहित महिला सकाळी पलंगावर झोपलेली होती आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. दुर्गा प्रमोद मावरे वयवर्ष बत्तीस असं मृत महिलेचं नाव आहे. ही घटना अशी की दुर्गाला दोन मुलं असून मोठा नऊ तर लहान सात वर्षाचा आहे. पती प्रमोद दुर्गाच्या चारित्र्यावर संशय घ्यायचा. यातून पती कुसन वावरे वयवर्ष चाळीस पत्नी नेहमी खटके उडायचे. प्रमोद नेहमीच तिला मारहाण करायचा. या त्रासाला कंटाळून ती अनेकदा घर सोडून वडिलांकडे निघून जायची. अशाच वादातून चार मार्चला प्रमोदने दुर्गाला तिचे वडील नामदेव थाटकर राहणार जैतपूर बारव्हा तालुका लाखांदूर जिल्हा भंडारा यांच्या घरी नेऊन सोडले होते. तेव्हापासून ती वडिलांकडेच होती. मंगळवार दिनांक बारा रोजी दुपारी दुर्गा भिवापूरला परत आली, परंतु पती प्रमोद व त्याच्या आई-वडिलांनी दुर्गाला घरी घेण्यास नकार देत तिला मारहाण केल्याचे समजते. दुसऱ्या दिवशी सकाळी दुर्गाचा मृतदेह घरातील पलंगावर पडलेला आढळून आला. मानेवर आणि गळ्यावर खुणा आढळून आल्याने तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं. संशयावरून पोलिसांनी पती प्रमोद कुसन वावरे याला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. तर दुर्गाचे वडील नामदेव थाटकर यांनी असा आरोप केलाय की प्रमोद व दुर्गाचं लग्न दोन हजार चौदा मध्ये पार पडलं. तेव्हापासून प्रमोद व त्याचे आई वडील माहेरहून पैसे आणण्यासाठी दुर्गाकडे तगादा लावायचे. त्यातूनच तिला मारहाण करायचे. कुटुंबाला मदत करण्यासाठी मध्यंतरी दुर्गा खाजगी नोकरी करायची. त्यावरही सासरच्यांचं समाधान झालं नाही. मुलीला होत असलेला त्रास थांबावा यासाठी चार वर्षापूर्वी प्रमोदला वीस हजार रुपये दिले होते. त्यानंतर मागील वर्षी पुन्हा वीस हजार रुपये दिले होते. तरीही सासरच्यांकडून दुर्गाचा छळ सुरूच होता. पैशासाठीच प्रमोद याने आई वडील, प्रमोदचा मोठा भाऊ, भाची याने मिळून दुर्गाचा खून केला असा आरोप दुर्गाचे वडील नामदेव थाटकर यांनी केलाय. या प्रकरणाची सखोल चौकशी करून सर्व दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी ठाणेदार चौधरी यांच्याकडे केली आहे.